आंधळी इथं सिंचन विहीर भूमिपूजन समारंभ संपन्न. पलूस तालुक्यातल्या आंधळी गावातल्या शेतकऱ्यांसाठी तब्बल 15 सिंचन विहिरींना मंजुरी मिळाली आहे. महाराष्ट्र शासनाच्या महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेतून आंधळी गावातल्या शेतकऱ्यांच्या हितासाठी नवीन सिंचन विहिरींचे 18 प्रस्ताव पलूस पंचायत समितीकडे पाठवण्यात आले होते. त्यातल्या 15 प्रस्तावांना मंजुरी देण्यात आली आहे. आंधळी गावचे प्रगतशील शेतकरी बाळकृष्ण पाटील यांच्या नवीन सिंचन विहिरीचं भूमिपूजन महेंद्र लाड यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी शेतकरी बाळकृष्ण पाटील यांनी सांगितलं, 15 विहिरींची मंजुरी मिळवण्याचं आणि शेतकऱ्यांना लाभ मिळवून देण्याचं सर्व श्रेय महेंद्र लाड यांना जात आहे. यावेळी महेंद्र लाड यांचा पुष्पगुच्छ देऊन विजय पवार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. पलूस पंचायत समितीचे गट विकास अधिकारी अरविंद माने, विस्तार अधिकारी खाडे साहेब, APO Mahajan, ग्रामविकास अधिकारी सुरेखा पवार, ग्राम रोजगार सहाय्यक बजरंग जाधव, सरपंच अमित चव्हाण, उपसरपंच अक्षय पवार, विजय पवार, अर्जुन माने, अभिजित माने, सचिन कोळेकर, अशोकराव कदम, प्रकाश माने, उपसरपंच माणिक माने, हसन शिकलगार, राहुल माने हे मान्यवर उपस्थित होते.